नमस्कार मंडळी, कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण एक नवीन भाजी घेऊन आलेलो आहे, कणकीच्या कोंबाची. तर कणकीच्या कोंबाची भाजी आपण कशा पद्धतीने करायची आहे, कशा पद्धतीनं कणकीचा कोंब मिळतो कुठं, तो आणायचा कसा, कशा पद्धतीनं त्याला तयार करायचं, ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहे. कणकीच्या कोंबाची भाजी आपल्याला आज करायची आहे. तर कणकीच्या कोंबाची भाजी करत असताना इकडे त्याला आपण कणक म्हणतो. तर आपण निघालोय. तर कणकीच्या कोंबाच्या भाजीचा आपण आज पाहणार आहे की ती कशी कशा पद्धतीनं करायची. हे जे बांबू आहे ते दिसतात उंचच्या उंच, हे सेंटरिंगच्या कामासाठी जास्तीत जास्त वापर होतो याचा. सेंटरिंगच्या कामासाठी खाली ज्या प्लेटा लावतात त्याच्यासाठी सपोर्टला याचा वापर केला जातो मोठ्या प्रमाणात. कणकीचा कोंब आपण काढायला आलेला असताना आपल्याला मिळालेला आहे. हे जे अळंब आहे हे खुरटा अळंब. जो आपण अळंबी बघितली, अळंब्यांच्या आत आपल्याला सोंड्या अळंबी जी अगदी जास्त प्रमाणात एकत्र उठतात आणि त्यानंतर जी रोनाची अळंबी असतात ती पण भरपूर प्रमाणात उगतात. पण हे खुरटा अळंब जे आहे हे सिंगल एक किंवा दोनच असतात एका जाग्यावर, पण खाण्यासाठी अगदी चांगला स्वाद असतो याचा. अगदी अप्रतिम विटॅमिन्स, प्रोटीन्स बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी याच्यातून आपल्याला मिळतात आणि स्वाद तर अप्रतिम असतो. तर आता आपण इथं आलो आहे कणकीच्या जी कणक असते ती अशा पद्धतीनं असते. आणि आपण हा डिटेल्स व्हिडिओ जे बनवायला लागलो आहे ते आपल्या मंडळींनी सांगितलं की मित्रांनी सांगितलेलं आहे की तो कशा पद्धतीनं आपण त्याचं हार्वेस्टिंग करायचं, काढायचं कशा पद्धतीनं आणि बनवण्याची पण प्रोसिजर कशी असते हे पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये करायचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीचं कणक असते आणि ही काटेरी वेळू म्हणतात त्याला. काटे असतात ह्याला, खूप काटे असतात आणि काट्यांच्या अगदी धारधार काटे असतात त्याला. आणि अशा पद्धतीनं हा आपल्याला शूट दिसतोय. हा कोंब म्हणतात हा शूट. तर असा शूट असतो अशा पद्धतीनं दिसला काय, असा असतो. आणि असा शूट आपण जाऊन तो मुळातनं काढून घ्यायचा आहे. काढा. असा आपण तो खुरपी किंवा कोयत्याच्या सहाय्यानं कवळा असतो तर त्याला कट करायचा आहे. तर तो आता निघालेला आहे. तर ह्याला बाहेर घेऊन मग याच्यावर असणारं सगळे त्याच्यावरचे जे कवर असतात पानांचा तो सांभाळून काटे लागतील हा, सांभाळून.
याच्यावरचे जे पानांचं कवर असतं आणि आतमध्ये जो कवळा गाभा असतो त्याची आपण भाजी बनवतो. त्याचं लोणचं देखील करतात. लोणचं पण अप्रतिम, माईनमुळ्याच्या लोणच्यापेक्षा पण चांगल्या दर्जाचं लोणचं होतं आहे त्याचं. असं काढून घ्यायचं आहे. खालचा जो घाण झालेला भाग आहे तो कट करून घ्यायचा. वरचं कोटिंग आपण सगळं काढून टाकलेलं आहे. जो आवरण असते ते पानांचं आवरण असते अशा पद्धतीचं. आणि अशा पद्धतीनं त्याला आपण आता हार्वेस्ट केलेला आहे. तर आपण कणकीचा कोंब काढून आणलेला आहे आणि अशा पद्धतीचा कणकीचा कोंब काढून आणल्यानंतर आपण त्याची छोटे छोटे बारीक अशा पद्धतीने जशी आपण कोबीची भाजी करतो तशी बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या तुकड्यांना उकडायचं आहे. उकडून घेतल्यानंतर जसे आपण त्याला पिळून घ्यायचं, पिळून घेतल्यानंतर थोडा जर आपल्याला मिक्सरमध्ये याचं जर आपण थोडं पेस्ट म्हणून त्याचा वापर केला फोडणीच्या वेळी तर अगदी चांगल्या पद्धतीनं त्याचा स्वाद येतो. आणि अशा त्यात थोडंसं आपलं चटणी मीठ म्हणजे जसं आपण रेग्युलर भाजी करतो अशा पद्धतीची याची भाजी आपण. तर श्रावण महिना आता चालू होतोय आणि श्रावण महिन्यात या सगळ्या भाज्यांचा वापर बऱ्यापैकी ग्रामीण भागात केला जातो कोल्हापूरमध्ये. तर कणकीच्या कोंबाचा जर गुणधर्म बघितला आपण तर त्याच्यात कॅन्सर विरोधी घटक असतात या भाजीमध्ये, हायर अँटीऑक्सिडंट असतात आणि यामुळे या भाजीचा उपयोग आरोग्यासाठी खूप चांगला मानला जातो. तर अशा पद्धतीच्या कणकीच्या कोंबांना देखील आपण जर म्हणजे कणकीचे जर लागवड केली किंवा उन्हाळ्यात पण त्याचे जर आपल्याला शूट काढता आले, अशा पद्धतीचे शूट काढून आपण त्याची जर भाजी केली तर आपल्याला पूर्ण वर्षभर त्याची भाजी खायला मिळेल. हे आपल्याकडे ग्रामीण भागात फक्त पावसाळ्याच्या दिवसात याचे शूट येतात, त्यामुळं या भाजीचा उपयोग फक्त पावसाळ्याच्या पिरियडमध्ये सुरुवातीच्या मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंतच केला जातो. तर अशा पद्धतीनं आपण आता पूर्ण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार टाळतो आणि असा मांसाहार आपण टाळतो त्यावेळी आपण ह्या ग्रामीण भागात आपल्या इकडे सह्याद्री पर्वतरांगेचे जे काय जे राहणारे जे लोक आहेत ते अशा पद्धतीचा पूर्ण पावसाळ्यासाठी या ज्या जंगली भाज्या आहेत या जंगली भाज्यांचा उपयोग करून बऱ्यापैकी निरोगी आयुष्य राहण्यासाठी उपयोग करतात. तर अशा पद्धतीनंच आपण आता येणाऱ्या ह्या श्रावण महिन्यात या जंगली भाज्यांच्यावर त्याचं सुरुवातीपासून त्याला काढायचं कसं, त्यानंतर त्याला कसं जंगलातून आणायचं, त्याला कशा पद्धतीनं म्हणजे त्याचं निवड करायची, निवडून व्यवस्थित आणि त्याला बनवायचं कसं, अशा पद्धतीचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. धन्यवाद.